पूर्णतः सुसज्ज झालेली आहे हे आगमन सर्व नागरिकांनी आनंदाने आणि हर्षोल्लासात करावं तसंच सुरक्षित करावं यासाठी नवी मुंबई पोलिसांनी बरीच तयारी केलेली आहे अनेक ठिकाणी नाकाबंदीच आयोजन केलं जाईल आहे येत्या काही दिवसात नाकाबंदी व्यतिरिक्त बऱ्याच ठिकाणी पॅट्रोलिंग काही ठिकाणी फिक्स पॉइंट काही निर्जन स्थळ आहेत अशा ठिकाणी आपला पोलीस प्रेझेन्स हे विशेष करून नवी मुंबई पोलीस राबवणार आहेत काही ठिकाणी लोकांची वर्दळ जास्त असते काही मॉल्स असतात काही हॉटेल्स असतात आणि विशेष करून एनएमएमसी ची जी बिल्डिंग आहे तिथे देखावे बघण्यासाठी तिथली रोषणाई बघण्यासाठी एकतीस डिसेंबरला बरेच लोक गर्दी करत असतात अशा या सर्व ठिकाणी कुठेही मद्य पिऊन महिलांची मुलींची छेडखानी होणार नाही याकरता नवी मुंबई पोलीस कार्यरत असेल आहे काही हॉटेल्स मध्ये किंवा ज्या ठिकाणी स्वागताचे नववर्षाच्या स्वागताचे समारंभ आयोजित केलेले असतात काही रिझॉर्ट्स आहेत किंवा काही प्रायव्हेट घरं सुद्धा आहेत ज्या ठिकाणी हा जल्लोष साजरा केला जात असतो त्या ठिकाणी कोणीही कुठल्याही प्रकारच्या नियमाचं उल्लंघन करणार नाही याची सुद्धा आम्ही खबरदारी घेत आहोत विशेष करून मद्याचा अतिरेक किंवा नार्कोटिक्सचं सेवन ह्या सर्व गोष्टींवर पोलीस विशेष नजर ठेवून असलेले आहेत नवी मुंबई पोलीस आयुक्त आयुक्तालयातर्फे सर्व नागरिकांना हीच अपील राहील की नववर्षाचं स्वागत आपण जल्लोषात करावं तसंच सुरक्षित सुद्धा करावं